भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले राष्ट्रवादीचे युवा नेते प्रथमेश कोठे यांचे सोलापुरात जंगी स्वागत करण्यात आले. प्रवेश सोहळ्यासाठी शहराचे आमदार देवेंद्र कोठे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल आणि अन्य स्थानिक नेते उपस्थित होते. प्रथमेश कोठे यांनी भावनिक अंदाजात सांगितले की स्वर्गीय विष्णुपंत व महेश कोठे यांच्या आशीर्वादामुळे हा जंगी स्वागत पाहायला मिळाले आणि आता सर्व नागरिकांसाठी प्रामाणिक काम करू. या प्रवेशामुळे सोलापूरमध्ये भाजपची ताकद आणखी वाढल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
जय श्रीराम. गेल्या दोन दिवसाखाली आपल्या सर्वांना माहिती आहे, माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद घेऊन प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवन रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आपल्या सोलापूर शहरातील आमदार माझे मोठे बंधू देवेंद्रदादा कोठे व त्याचबरोबर आपले विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि खास करून सचिन दादांचं सुद्धा नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, कारण त्यांचा सुद्धा आग्रह मला तुम्ही पक्षात यावं म्हणून होता. त्यामुळे आदरणीय सचिन दादांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन, कारण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही आज आपण जर बघितलं तर बिहारची इलेक्शन आपण जर बघितली तर अतिशय वन साइडेड ही इलेक्शन झालेली नाही. अशा मोठ्या पक्षात तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला घेतायत, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच गेल्या महापालिकेला जे दोन तीन जागा मुळे आपलं बहुमत राहिलं होतं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये सत्तरच्या वर भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने जाईल, एवढा आवर्जून मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. कारण एवढे खंबीर नेते माझ्या पाठीमागे असल्यामुळं निश्चितच मी सुद्धा त्या दृष्टीने त्या गोष्टीला प्रयत्न करणार आहे. आज जर बघितलं तर स्वर्गीय तात्यासाहेबांचं कार्य असू दे, स्वर्गीय महेश अण्णांचं कार्य असू दे, ते पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही निश्चित दोन्ही बंधू मिळून करू, एवढा आवर्जून सांगतो. मी सर्व पक्षातील जुने जे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्यांना एकत्रित करून निश्चितच पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून काम करेल, एवढा आवर्जून सांगतो.